हाय, हॅलो, नमस्कार. मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय परत एकदा आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि नवीन पक्षी दाखवतोय मित्रांनो या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कंटिन्यू पहा. आणि हे पक्षी सगळे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ज्यांना कुणाला गावरान कुक्कुटपालन करायचं आहे किंवा पक्षी घेऊन कुक्कुटपालन करायचं आहे, त्यामध्ये पिल्ले पण अवेलेबल आहेत. एक 6-7 पिल्लं आहेत, मोठे 2 कोंबडे पण आहेत, तलंगा पण आहेत आणि कोंबडी पण आहे मित्रांनो. तर हे सगळे पक्षी जे दिसणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये इथून पुढे, तर ते सगळे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्यांच्या किमती मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. तत्पूर्वी आपलं Gavthi darbar 2 हे चॅनल आहे, तर त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर. आणि तिकडे तुम्हाला जास्त नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील, तर तिकडे नक्की तुम्ही सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ही जी मोठी कोंबडी दिसत आहे, तर इथली ही पॅरेंटल ब्रीड आहे. मस्त एकदम छान साईजला पण आहे, मला खूप आवडली. आणि या कोंबड्या आहेत मित्रांनो, या पटड्या आहेत. तर ह्या सगळ्याच विक्रीसाठी आहेत. सगळेच जो कोंबडा दिसतोय तो सुद्धा विक्रीसाठी आहे. कोंबड्या दिसतात त्या सुद्धा विक्रीसाठी आहेत आणि छोटी पिल्लं दिसतात ते सुद्धा विक्रीसाठीच आहेत मित्रांनो. तर तलंग आणि कोंबडीची किंमत आपण सेमच ठेवलेली आहे, का तर तलंगा पण अंड्यावरती आलेल्याच आहेत. तर 600 रुपयाला एक कोंबडी किंवा 600 रुपयाला एक तलंग मिळेल तुम्हाला मित्रांनो, जर कोणाला हवी असेल तर. आणि ब्रीड तुमच्या समोर आहे, प्युअर गावरान आहे. आपण गावरानशिवाय दुसरं काही नाही दाखवत मित्रांनो. तुम्ही नक्की बघा, तुम्हाला काय वाटतं ते सांगा. आणि इकडे छोटे पिलं पण आहेत मित्रांनो. तर पिलं एक 200 250 रुपयाला आपण सांगितले आहेत. 250 रुपयाला एक पिलू आपण सांगितलेलं आहे. त्यामध्ये 2-3 मल्टी कलर आहेत. तर 2-3 मल्टी कलर जे आहेत ते 300 रुपयाला एक पिलू मिळेल तुम्हाला. हवा असेल तर लवकर घाई करा, गडबड करा. ही एक कोंबडी आहे, मल्टी कलरची पटडी आहे. तर ही सध्या अंडा घालून खूड होण्याच्या मार्गावरती आहे मित्रांनो. तर ती सुद्धा विक्रीसाठी आहे. इकडे 2 कोंबडे पण आहेत, एक रेड कलरमध्ये आहे आणि एक व्हाईट कलरमध्ये आहे तो मित्रांनो. तर ते सुद्धा विक्रीसाठी आहेत. त्याचे पंख ह्या लाल कोंबड्यांनी उपसून काढलेले आहेत मारून मारून, त्यामुळे तसं दिसतोय तो. तर हे पक्षी विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि लवकरात लवकर जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही मागवू शकता मित्रांनो. आणि ही पण एक तलंग आहे, इकडे टोपणाच्या बाजूला जी आहे ती पण एक तलंगच आहे मित्रांनो. पण अंड्यांवरती आलेले आहेत, दोघी पण अंड्यांवरती आलेले आहेत. एक आहे ती अंड्यावरती येणार आहे मित्रांनो. आता इकडे छोटीशी पिलं आहेत, तर हे पिलांचा भाव मी तुम्हाला सांगितलेला आहे, 250 रुपयाला एक पिलू पडेल, भलेही तो कोंबडा असेल किंवा कोंबडी असेल. आपण मल्टी कलरचा जर असेल तर मग 300 रुपयाला तुम्हाला द्यावे लागेल का द्यावे लागतील. का तर त्याच्या या पिलांमध्ये 6 पिलं आहेत, त्यामध्ये 2 ते 3 मित्रांनो मल्टी कलर दिसत आहे. अलीकडचं एक पिलू मल्टी कलर दिसत आहे, तर ते सुद्धा मित्रांनो तुम्हाला 300 रुपयाला मिळेल. आणि 2 महिन्यानंतर लगेच अंड्यावरती येतील. हे 3 महिन्याच्या जवळपासची पिलं आहेत मित्रांनो, अजून 2 महिन्यानंतर लगेच अंड्याला येतील. बघा, तुम्हाला कुणाला हवे असतील तर नक्की घ्या. प्युअर गावरान आपण दाखवत असतो, गावरान व्यतिरिक्त आपण दुसरं काही सेल करत नाही. आणि माझ्यावरती विश्वास ठेवून हे पक्षी तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. पुण्यामध्ये म्हणा किंवा मुंबईमध्ये म्हणा, ट्रॅव्हलिंग चार्ज प्रत्येकाचा वेगवेगळा आहे. पुण्यामध्ये 100 रुपये एका पक्षाला घेतात ट्रॅव्हलिंगसाठी, पण 1-2 पक्षी आपण विदाऊट ट्रॅव्हलिंग फ्री आपण देत असतो. तर नक्की घ्या.